सगळ्यांना आतुरता बाप्पाच्या आगमनाची. झाली का मग तयारी सगळ्यांची बाप्पाच्या आगमनाची? आमची तर झाली. चला बघूयात मग बाप्पा येणार म्हणून काय काय तयारी केली ते. आदल्या दिवशी रात्रीपासूनच सर्व पूजेची भांडी, दिवे घासून पुसून स्वच्छ करून ठेवली. सकाळी उठून आंघोळ केली. पूजा पूजेची तयारी करून दररोज देवघरातील पूजा पूर्ण करून घेतली. तसे देवघरात माझ्या फारसे देव नाही आहेत आणि त्यामुळे जास्त वेळ पण नाही लागत. पूजा झाल्यानंतर किचन ओटा पूर्ण पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला आणि नंतर त्यावरती प्रथम दूध तापवण्यास ठेवले. दूध तापवून झाले. तुम्हाला पण माझ्यासारखी सणावाराच्या दिवशी अग्नीची पूजा करण्याची सवय आहे का? मी पण दर सणावाराला, अमावस्या पौर्णिमेला पहिला अग्नीची पूजा करते आणि मगच स्वयंपाकाला लागते. तसंही आता आज सण आहे, त्याच्यामुळे खास काहीतरी बेत करायचं असं ठरवलं. पण लक्षात आलं की दारात अजून रांगोळी काढायची बाकी आहे आणि म्हणून दारामध्ये पाणी टाकलं. उंबरा उंबरठ्यावरती छान हळद आणि गुलाबजल गुलाबजलचे लेपन लावून दारात छान रांगोळी काढली. आज गणपतीच्या आगमनासाठी फुलांची छान रांगोळी काढायचं ठरवलं आणि म्हणून फुलांची रांगोळी काढण्यास घेतली. बाप्पा आपला येणार याचं कौतुक आणि बाप्पाची आतुरता खूप मोठी होती आणि म्हणून आज अशी स्पेशल फुलांची छान रांगोळी काढायचं ठरवलं. आवडली का तुम्हाला? नक्की कळवा. आणि हा आमचा बाप्पा आता आमच्या दारात येऊन उभारलाय बरं. बाप्पाचं छान औक्षण करून त्याला मी आतमध्ये घेते. पहा तुम्ही. बाप्पा, तुझ्या आगमनाने माझ्या घराचे जसे गोकुळ केलेस तसे माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे पण कर बरं.
यावर्षी आमच्या घरी फार काही मोठा गणपती साजरा करायचा नव्हता, म्हणून आम्ही छोटीशी सजावट, सजावट असं म्हणता येणार नाही, पण छोटीशीच पूजा घरच्या घरीच केली. विधिवत पूजा करून बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली. आपला बाप्पा हा फक्त भाव आणि भक्तीचा भुकेला आहे. त्याच्याकडे मनोभावे फक्त प्रार्थना करा, तुमच्या सर्व इच्छा तो नक्की पूर्ण करेल. माझा बाप्पा, बाप्पाचा निरागस रूप पाहून डोळे पाणावून जातात ना. आज बाप्पासाठी खास मोदकाचा नैवेद्य केलेला होता. बाप्पा, माझ्या राहिन्याला सुखी ठेव. बुद्धिमंत अशा तू माझ्या बुद्धिमंत बाळावरती तुझं वरदहस्त असू दे. हे गजानना, सगळ्यांना सुखी, समाधानी, आनंदी ठेव.